नमस्कार, Jay Bharat News आपलं स्वागत आहे. जत तालुक्यातील भिवर्गी येथे अत्यंत धक्कादायक अशी एक घटना घडली आहे. एकीकडे भीषण दुष्काळी परिस्थिती असताना वीज वितरण कंपनीच्या गलथान व बेजबाबदार कारभारामुळे भीषण आग लागली. या आगीत 10 एकरातील ऊस, पाईपलाईन, द्राक्षबागा जळून खाक झाल्या. सुमारे 50 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. भिवर्गी तलावानजीक ही दुर्घटना घडली. शनिवारी अचानक वीज वितरण कंपनीच्या टीशीमधून आगीच्या ठिणग्या पडू लागल्या. त्यामुळे गवत झाडांनी पेट घेतला. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आगीने रौद्र रूप धारण केले. त्यामध्ये मादांना अण्णाप्पा पुजारी, अमन्ना पुजारी, महासिद्ध अमगोंडा खंटे यांचा 10 एकरातील ऊस, पाईपलाईन, चेंबर, केबल, ठिबक सिंचनचे संच, लगतची अनेक झाडे, फळबागा जळून खाक झाल्या आहेत. एकीकडे शेतकरी दुष्काळामुळे हैराण झाला असतानाच आगीच्या या घटनेमुळे शेतकऱ्यांची मोठी हानी झाली आहे. बँका व सोसायट्याची कर्जे घेऊन शेती करणाऱ्या या शेतकऱ्यावर आता दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
राहणार भिवरगी, शेत 4 एकर ऊस.
4 एकर. आज दुपारी.
आज दुपारी 2 वाजता TC park होऊन ऊस जळले. पाईप 25 पाईप जळले, ते केबल वगैरे सगळे जळले.
कमीत कमी नाही म्हणलं तर नुकसान
नुकसान किती झालं?
नुकसान जवळजवळ 50-60 लाख.
50 लाख. लाख.
TC जवळ वायर सगळी जळून स्पार्क झालेले, चेंबर वगैरे सगळी ते पाईप, बोरची केशिंग सगळी जळून नुकसान झालेले आहे. तर म्हणून असे नुकसान भरपाई 4 एकर ऊस सगळी
नुकसान भरपाई.
पूर्ण जळून खाक.
जळून खाले.
ते नुकसान भरपाई म्हणून.
जळून खाक झालेलं आहे, तरी याची नुकसान भरपाई मिळावी असं.
हां.
मी मळसिद्ध अमगोंडा खटे, मी राहणार भिवर्गीत आणि ही साईडचं उसाला आग लागून सगळं स्पार्क वायरिंग स्पार्क होऊन उसाला लागून आपल्या प्लाटमध्ये आले ते आणि आपला नारळ झाड आणि लिंबू झाड, पेरू झाड सगळं जाळलं ते आणि 2-3 चेंबर सट सगळं जाळून.
ऊस जळला एकर हे रे.
किती वाजता जरा?
दुपारी 2 वाजता जाळलं.
दुपारी 2 वाजता. किती एकर ऊस आहे?
आपला 1 एकर आहे ते आणि ह्यांच्या साईडचं 4 एकर आहे.
4 एकर. याचं नुकसान भरपाई पाहिजे का तुम्हाला?
होय, नुकसान भरपूर पाहिजे.
आधीच पाणी नाही.
आधीच पहिल्यांदा पाणी नाही झाडाला.
दुष्काळ पडून जरा सगळं झाडाला हे झालं लई.
भिवर्गी तलावानजीक असलेल्या पुजारी यांच्या शेतामध्ये वीज वितरण कंपनीचा हा TC आहे.
केबल.
त्याच्यामध्ये बिघाड झाल्यामुळे त्यामधून आगीच्या ठिणग्या बाहेर पडल्या आणि या ठिणग्यामुळे आग लागली. त्या आगीने अत्यंत रौद्ररूप, भीषण रूप धारण केले आणि बघता बघता 10 एकरातील ऊस, सर्व साहित्य, फळबागा, झाडे सर्व जळून खाक झाली.
तिकडे सगळं मान्सून हिजोलंय.
रियाज मुजावर, संख येथून. पाहत रहा आपलं हक्काचं चॅनल Jay Bharat News. आमचं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.